फक्त दोन तास चार्ज करायचे.
हा दोन तास म्हणजे कशावरती? उन्हावरती चार्ज करायला लागतो ना?
उन्हामध्ये चार्ज करायचा आणि मग हे डॉट टू डॉट मॅच करायचे.
ओके. अच्छा, हे डॉट टू डॉट मॅच केल्यावरती नंतर हे पेटतं.
हां, हो.
ते किती तास म्हणजे हे चालतं?
हे आठ ते बारा तास.
प्लेनमध्ये आणि ड्रायफ्रूटमध्ये कितीला ही?
तेराशे वीस.
तेराशे वीस रुपयांशी ऐंशी ऐंशी म्हणजे दोन पॅकेट घेतले तर एक पॅकेट फ्री.
एक टक्का.
शंभर एम एल आहे. कितीला आहे शंभर एम एल? दोनशे रुपयाला आहे.
दिवाळीचा त्याला दोनशे दहाचं एकशे पस्तीसला आहे.
दोनशे.
क्रश लिंबू.
अच्छा, क्रश लिंबू सुंदर आहे.
कॉटन समर वेअर.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहे मी ठाणे वेस्टला आहे ना, तीनहात नाक्याला आहे ना, ठाणे क्लबमध्ये आहे ना ट्रेड शो एक्झिबिशन चालू आहे. हे दोन दिवसाचं एक्झिबिशन आहे, एकतीस मे दोन हजार चोवीस आणि एक जून दोन हजार चोवीस, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंतची वेळ आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो, हा बघा बॅनर आहे. हे बघा, ट्रेड शो दोन हजार चोवीस we man business. हे बघा, एकतीस मे आणि एक जून दोन हजार चोवीस. हे बघा, आणि आता आपण आत जाऊया आणि बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतंय ते. तर बघा मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे आणि हा आहे ना ए सी हॉल आहे आणि आता संध्याकाळचा टायमिंग आहे याचा, सहा ते काहीतरी नऊ वाजेपर्यंत एक्झिबिशन आहे. त्यामुळे आता अजून स्टॉल लागतात आहे. आता पाच वाजलेले आहेत आणि सगळ्यात पहिले आपण हा स्टॉल बघतोय, मनोहर सुगंधी आहे आणि इकडे ना स्कीम चालू आहे. हे बघा, दोन जर प्रोडक्ट घेतले ना आपण अगरबत्तीचे, त्यावरती एक फ्री आहे. ते बघा, आता स्टार्टिंग प्राइस काय याच्यामध्ये अगरबत्तीमध्ये? पण ऐंशी रुपये.
एटी रुपीज. ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला कोणतं आहे?
अस्सी वाला ये है, वो है, ये है.
अच्छा, हे बघा, हे ऐंशी रुपयाला, म्हणजे दोन घेतलेत ना एकशे साठ रुपयाला, तर त्याच्यावरती एक फ्री मिळणार.
चार, तीन, चार.
हे बघा, ऐंशी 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 ऐंशी, म्हणजे दोन पॅकेट घेतले तर एक पॅकेट फ्री आहे ना, म्हणजे एकशे साठ रुपयाला दोन.
एक टक्का. हाँ, तीन.
हे बघा, ही ऑफर चालू आहे यांच्याकडे है ना, एकशे साठला म्हणजे तीन झालेत.
एक सौ साठ रुपये में तीन. तीन.
हा, ओके, छान. सगळ्यांवरती ऑफर आहे का फक्त अगरबत्ती होती?
सगळे सगळे सब पे,
सगळी कुठलीही गोष्ट
अच्छा, कुठलेही यातल्या घ्या, म्हणजे धूप घ्या, अगरबत्ती घ्या.
अगरबत्ती पे भी है इस पे. हाँ, सिर्फ इस, हाँ, इस पे ये अष्टगंध पे नहीं है, ये सब पे.
अच्छा, म्हणजे अष्टगंधावरती नाही आहे.
नहीं, अष्टगंध वरती नहीं.
ओके, बाकी सगळ्यांवरती ऑफर चालू आहे. एक आहेत,
अत्तर घेतलं तुम्ही, देवघर स्प्रे घेतलं, स्टिक धूप घेतलं,
हे काय बकू स्टिक आहे ना, धूप स्टिक.
हाँ, दो स्टिक से लंबा.
अच्छा, हेही दोन घेतले तर एक फ्री आहे.
हाँ, दोनों
हे किती रुपयाला आहेत?
अलग अलग रेट का है.
अच्छा, वेगवेगळी प्राईस आहे.
अलग अलग. ये देखिए, सत्तर रुपये का है.
अच्छा, हे सत्तर रुपयाला आहे, म्हणजे एकशे चाळीसला जर दोन घेतले तर एक फ्री त्याच्यावरती.
हाँ,
म्हणजे एकशे चाळीस एक फ्री.
अच्छा, हे काय ते?
ये फिफ्टी फाइव का है.
हे देवघर स्प्रे
देवघर स्प्रे, भगवान के लिए स्प्रे.
अच्छा, देवघरामध्ये स्प्रे.
देवासाठी आपण अत्तर लावतो, अत्तरऐवजी हे
हो,
ये डायरेक्ट स्प्रे
लावतो स्प्रे आता
अच्छा, हे बघा, छान.
शंभर एम एल आहे.
भगवान के लिए.
शंभर एम एल आहे. कितीला आहे शंभर एम एल? दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये एम आर पी याच्यामध्ये बाय टू गेट वन.
दोन पे एक फ्री.
अच्छा, दोनशे रुपये एम आर पी आहे.
हाँ,
हां, एम आर पी आहे त्यामध्ये म्हणजे तुम्हाला बाय टू गेट वन आहे त्याच्यावरती. चारशे रुपयाचा माल घेतला,
अच्छा, हे ते एक त्याच्यावरती फ्री.
हा एक त्याच्यावर
बरोबर, म्हणजे चारशे रुपयाला समजा दोन घेतले तर एक फ्री, म्हणजे चारशेला तीन मिळाले आपल्याला.
चारशेला तीन.
छान.
ये अरोमा ऑयल जो कपूरदानी मशीन में डालते हैं
अच्छा, हे हां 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 फ्लेवर, हो हो हो, समजलं
फ्लेवर येतं ना कपूरदानीचा
हाँ, इसमें भी फ्लेवर है.
समजलं. अच्छा, हा मोगरा आहे ना?
हाँ,
मोगरा.
हा मोगरा आहे आणि काय प्राइस आहे मोगऱ्याची?
हंड्रेड रुपीज है, टू हंड्रेड में थ्री थ्री पीस.
हा बघा, हे शंभर रुपयाला आहे, तीस ग्राम आहे आणि दोनशे रुपयाला तीन आहे डायरेक्ट. छान. हे टेस्टिंग अगरबत्ती आहे का तुमच्याकडे सॅम्पल म्हणून?
हाँ, सैंपल फ्री है, फ्री बांटने के लिए.
अच्छा, सॅम्पल फ्री आहे ना?
हाँ, ये इधर जो हाँ दो चिप्स.
दोन काड्यांचे आहेत पण सगळे आहेत ना त्यामध्ये?
हाँ, सगळे.
ओके. हे काय आहे? मनोहर चंदन.
ये टीका है, चंदन टीका.
अच्छा, टीका आहे, चंदन टीका.
चंदन टीका.
हे कितीला आहे? पस्तीस रुपयाला आहे, तीस ग्रामचं आहे.
पस्तीस रुपये. स्कीम नहीं है. स्कीम नहीं है.
अच्छा, स्कीम नाही ना याच्यावरती आहे ना? अष्टगंधावरती स्कीम नाही आहे, बाकी सगळ्यांवरती स्कीम आहे.
हाँ, स्कीम.
चालेल.
अत्तरावरती आहे, ॲरोमा ऑइल अत्तर आहे.
हे अत्तर आहेत ना?
अरोमा ऑयल है.
अच्छा, हे ऑरोमो ऑइल आहे.
मशीन में कपूरदानी जैसे कपूर जलाते हैं उसमें.
हां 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 चलेगा, thank you. हा हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे आणि आपण इकडे बघतो. नमस्कार दादा, काय आहे स्टॉलचं नाव काय आपलं?
नमस्कार.
पितांबरी.
पितांबरी प्रोडक्ट्स.
अच्छा, पितांबरी प्रोडक्ट्स आहे आणि यांच्याकडे बघा सगळे, यांच्याकडे पण अगरबत्ती आहेत.
अगरबत्ती पण आहे आपल्या. परत आता फूड डिव्हिजनमध्ये पण आपले नवीन प्रोडक्ट्स भरपूर आले. टोस्ट खारी बटर.
अच्छा, टोस्ट आहे काय?
होय,
गव्हाचे आहेत का?
गव्हाचे.
गव्हाचे आहेत. काय पॅकेट आहे?
त्या प्राईस दिलेली नाही.
अच्छा, एम आर पी जी दोनशे ग्रामचं आहे, पंचावन्न रुपयाला आहे.
होय,
अच्छा, आणि खा हे गव्हाचे आहेत ना?
गव्हाच्या पिठाचे.
हे पण खारी, हे पण सत्तर रुपयाला आहे.
होय
ही दीडशे ग्राम आहे.
होय.
आणि ही प्रीमियम खारी, ही कोणती खारी आहे? ही दीडशे ग्राम आहे. ही कितीला आहे? पासष्ट रुपयाला आहे. कोणती आहे?
कसूरी में.
अच्छा, कसुरी मेथीची आहे काय? ओके, कसुरी मेथीची खारी आहे. अच्छा, खारीमध्ये पण आता फ्लेवर आला आहे. हे बघा, इकडे हे गुळ पावडर आहे ना, अर्धा किलोचं आहे.
गुळ पावडर आहे, खरवस, लिंबाचा सॉस.
हे बघा.
परत हेल्थकेअरमध्ये पण आपले भर- भरपूर प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा, हेल्थ केअरमध्ये पण आलेत का?
कफ सिरप, सिरप, क्युरॉन आहे, पेन रिलीफ.
ते कशावरती, खोकल्यावरती आहे काय?
होय, खोकल्यासाठी.
कितीला आहे ती बॉटल?
हे आपल्याला नव्वद रुपये किंमत आहे, इकडे आपल्याला सत्तर रुपयाला आहे.
अच्छा, नव्वद रुपये किंमत आहे, एम आर पी सत्तर रुपयाला येणार.
सत्तर.
ओके, आणि तेल पण आहे ना तुमच्याकडे?
हे सगळ्या प्रोडक्टवरती आपण दहा ते पंधरा टक्के सूट दिली.
अच्छा, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवरती दहा ते पंधरा टक्के सूट आहे. इकडे तेल आहेत ना, दिवा
तिळाचं तेल आहे दिव्यासाठी आणि हे इडिबल आहे खाण्यासाठी किंवा मसाजसाठी.
दिवा तेल कितीला आहे दीपचं आहे?
दिव्याचं तेल आपल्या दोनशे दहाचं एकशे पस्तीसला आहे.
दोनशे दहाचं डायरेक्ट एकशे पस्तीसला.
एकशे पस्तीस.
आणि हे तेल
याची तीनशे चाळीस रुपये एम आर पी आहे, तीनशे चाळीसच्या अडीचशेला आहे.
म्हणजे तीनशे चाळीस रुपये जी एम आर पी आहे ते कितीला येणार?
हां, अडीचशे.
अडीचशे रुपयाला. अच्छा, चांगलं आहे. बघा, हे धूप आहे, साबराणी धूप आहे ना एक कप.
सांब्राणी धूप कप आहे.
हे पण कितीला? बहात्तर रुपयाला आहे.
हां, बहात्तरचं इकडे आपल्याला सत्तरला आहे, सॉरी साठला.
अच्छा, साठला आहे ना, बारा रुपये डिस्काउंट. हे बघा, हे रुपेरी आहे.
सिल्वर शाईन
हा, सिल्वर शाईन. हे एकशे दहा रुपयाला आहे, हे शंभरला ना, दहा रुपये डिस्काउंट.
शंभर,
ही पितांबरी आहे. ही मला वाटतं एक किलोची आहे ना ही?
अर्धा किलोची, एक किलोची
ही अर्धा किलोची आहे काय? अच्छा, ही अर्धा किलोची कितीला आहे?
दीडशेच्या आपल्याला.
इकडे एकशे वीस आहे.
अच्छा, ही दीडशे रुपयाला आहे. एम आर पी दीडशे रुपये, तर इथे आपल्याला एकशे वीस रुपयाला आहे.
लिंबाचा सॉस आहे, क्रश लिंबू.
अच्छा, क्रश लिंबू. ओके, लोणचं आहे ना हे?
अं, लोणच्यासारखंच फक्त सालीसकट क्रश केलेले, आंबट गोड चटपटीत.
अच्छा अच्छा, चटपटी आंबट गोड आहे.
म्हणजे कसं बहुतेक जण कसं लोणचं बनवलं लिंबाचं, साल खात नाही, कडू लागतं म्हणून.
अच्छा, साडेतीनशे रुप किती साडेतीनशे ग्राम आहे, पंच्याऐंशी आहे.
साडेतीनशे ग्रॅम आहे, पंच्याऐंशीचं इकडे सत्तरला.
अच्छा, पंच्याऐंशी रुपयाचं आहे, सत्तर रुपयाला आहे. छान आहे. हे लिंबाचा क्रश आहे.
लसूण गाजर मिक्स लोणचं आहे.
अच्छा, हे लसूण गाजर. ओके, लसूण आणि गाजर मिक्स लोणचं आहे. आणि हे पण कितीला? शंभर रुपयाला, अडीचशे ग्राम आहे.
हम्म.
तर इकडे आपल्याला कितीला येईल?
हे आपल्याला इकडे सत्तर ऐंशीला.
ऐंशी रुपयाला आहे. चालेल. हे बघा, दादांकडे सगळेच प्रो प्रोडक्ट आहे. तांदूळ पण आहेत, अगरबत्ती पण आहे आणि भीमसेन कापूर पण आहे.
भीमसेन कापूर आहे, दिया घी आहे.
हे बघा, हे पण एक आहे, ही दिया पण आहे. आणि दादाचा स्टॉल नंबर आहे दुसराच आहे हा, डायरेक्ट एंट्री मारल्या मारल्या दुसरा स्टॉल आहे. चालेल, thank you. हा, तर बघा मित्रांनो, असे आपल्याला काही स्टॉल बघायला मिळतील. हे बघा, हे टुरिझमचं स्टॉल आहे आणि दोन रात्री तीन दिवस असं हे पॅकेज करून देतात. आणि हे बघा, इकडे हे प्रॉपर्टीचा स्टॉल आहे हा. आणि हा बघा, हा पण एक आहे, हा ट्रॅव्हलचा स्टॉल आहे आपण. इकडे बघा, हे पण असे स्टॉल आहेत. असे बरेच स्टॉल आहेत ना आपल्याला इकडे आहे ना बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपल्याला इकडे आहे ना कन्झ्युमर स्टॉल पण बघायला मिळतील. तर हे बघा, आता हा स्टॉल आहे ना, इकडे सगळे आपल्याला आहे ना कम्प्युटरचे ॲसेसरीज मिळते. ते बघा, माऊस आहेत आणि परत लॅपटॉप आहेत आणि परत हे बघा कीबोर्ड आहेत. हे बघा, परत काही आहे इकडे स्पीकर पण आहेत. हे बघा, हेही एक आहे प्रॉपर्टीचाच आहे आपण स्टॉल. हे बघा, निसर्गरम्य कोकणात आपलं कमवणारं घर. हे बघा, हे असे स्टॉल आहेत. तर आता आपण काही असे मधले मधले स्टॉल आता कव्हर करणार आहे, कारण की बरेच जण आहे ना स्टॉलवरती नाही दिसत आहे. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, हा बघा, हा मिठाईचा आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, ही काजू कतरी आहे. कितीला आहे, कशी आहे?
अकराशे वीस.
अकराशे वीस रुपये किलो. आणि ही ही पण अकराशे वीस रुपये किलो आहे. तर कोणती फ्लेवरमध्ये ही?
केशर प्लेन ड्रायफ्रूट आहे, ड्रायफ्रूट
अच्छा, ही केसरमध्ये, ही प्लेनमध्ये. आणि ड्रायफ्रूटमध्ये कितीला ही?
तेराशे वीस.
तेराशे वीस रुपयाला ड्रायफ्रूटमध्ये. हे बघा, हे काय आहे?
मलाई केक.
मलाई केक
मलाई केक. मलाई केक कितीला आहे?
आठशे चाळीस.
आठशे चाळीस रुपये किलो. आणि हे पेढे आहेत ना,
हम्म, मागणी पेढा, मलाई पेढा.
कोणता? हा मलाई पेढा कितीला आहे हा?
मलाई सातशे वीस.
सातशे वीस. आणि हे वाला सेम केशरमध्ये सातशे वीस रुपये.
सेम केशर
अच्छा, ठीक आहे. लाडू पण आहे. लाडू कसे आहेत?
सहाशे वीस.
सातशे वीस रुपये किलो.
सहाशे सहाशे.
सहाशे वीस रुपये किलो लाडू.
सहाशे वीस आहे, साधे तीनशे साठ आहे.
अच्छा, साधे तीनशे साठ रुपये किलो आहे.
तुपातले सहाशे वीस.
अच्छा, तुपातले सहाशे वीस रुपयाला आहे. ठीक आहे. हा बघा, हा स्टॉल एक मिठाईचा आहे. आणि याच्याच बाजूला बघा हा एक स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे भाकरवडी आहेत. कोणाचा हा स्टॉल आहे?
अच्छा, कॉफी प्यायला गेलं की हे बघा, भाकरवडी आहे, लाडू आहेत आणि हे काय आहे?
ते तेलात आपण तेल तेलात जे पदार्थ बनवतो की नाही, त्याच्यात ती पावडर टाकली की तेल क्लीन होते स्वच्छ.
तेलामध्ये टाकलं, तेल क्लिनिंग करायचं.
अच्छा, म्हणजे तेलामध्ये काय आपण बनवलं तर तेलामध्ये पावडर टाकायची.
हां, तेल स्वच्छ करायची पावडर आहे थोडक्यात.
अच्छा, हे तेल स्वच्छ करायची पावडर आहे. कितीला ही? शंभर रुपयाला आहे, वीस ग्राम.
हां.
आणि हे चाळण आहेत ना?
हम्म.
ठीक आहे, चालेल, चल, thank you.
माझं नाव साक्षी राजेंद्र कडू आणि आम्ही सोलार प्रोडक्टबद्दल थोडी माहिती देते मी. आमच्याकडे दिवे बनतात सोलारवरून. त्याच्यामध्ये तेल, तूप असं काही लागत नाही. फक्त ते सोलार पॅनलवर चालतं. त्याला फक्त दोन तास चार्ज करावं लागतं. आणि हे असं हे बॉक्स फक्त दोन तास चार्ज करायचे.
हा दोन तास म्हणजे कशावरती? उन्हावरती चार्ज करायला लागतो ना?
उन्हामध्ये चार्ज करायचा आणि मग हे डॉट टू डॉट मॅच करायचे.
ओके. अच्छा, हे डॉट टू डॉट मॅच केल्यावरती नंतर हे पेटतं.
हां, हो.
ते किती तास म्हणजे हे चालतं?
हे आठ ते बारा तास चालतं.
अच्छा, आठ ते बारा तास चालतं.
हां
ओके, फक्त दोन तास याला उन्हामध्ये चार्ज करायचं.
हां हां. प्रत्येक प्रो प्रोडक्ट हे इको फ्रेंडली आहे.
ओके, म्हणजे फक्त डॉट मॅच करायचे,
हां, आणि खालचा बेस फक्त उन्हामध्ये दोन तास चार्ज करायचा.
दोन तास चार्ज करायचा. म्हणजे छोटे दिवे पण आहेत आणि मोठी समई पण आहे तुमच्याकडे.
हो.
हे सिल्वर आणि हे काय गोल्डमध्ये आहेत का हे?
हो, हे ब्रास आहे, पितळ आहे.
अच्छा, हा पितळमध्ये आहे.
हे स्टीलमध्ये आहे.
ओके, हे स्टीलमध्ये आहे.
हां, आणि समई आपण प्रॉपरली ब्रासमध्येच घेतो.
अच्छा, आणि याचं मला तू दाखवशील हे कसं आहे?
पितळ. हे कॅन्डल आहे. आपण खूप हॉटेल्सना पण हे सेल केलं आहे. आणि हे चार्ज बेसवर आहे.
अच्छा, म्हणजे याला काय यू एस बी असते काय?
हां, यू फक्त चार्ज करायचं. हे चार्जवर आहे.
हां,
हे सोलार नाही आहे, हे चार्जवर आहे.
चार्जवरती. ओके,
हां, हे असं चालतं. लामण दिवा म्हणतो
छान.
असं आहे.
हे वाला एक दाखव एक.
आणि हे व्हाईट मेटलमधून आहे.
अच्छा, व्हाईट मेटलमध्ये आहे.
हां, ही पणती आहे.
अच्छा, ही पंती आहे. अरे वा, सुंदर आहे दिवाळीसाठी,
हो, पण हो.
छान आहे. म्हणजे दिवाळी असो, लक्ष्मीपूजन असो, परत
हो, हे पण ब्रासचं आहे.
हे पण ब्रासमध्येच आहे.
आणि हे टर्टल आहे आपलं, असं ठेवायचं. हे पण सोलारवरच चालतं.
अच्छा, हे पण सोलारवरतीच आहे. आणि हे आपलं तुळशीचं,
तुळ तुळशी वृंदावन पण तसंच आहे, सोलारवरच आहे.
हे पण सोलारवरतीच आहे.
हे पण आपलं सोलारवर आहे.
छान.
हे नाईट लॅम्प, reading लॅम्प.
अच्छा, नाईट लॅम्प आहे.
हो, रीडिंगसाठी आपल्याला एकदम जास्त प्रकाश नको म्हणून.
ओके ओके. आता मी तुम्हाला आहे ना प्रत्येकाची प्राइस दाखवतो. ही समई आहे ना, ही बाराशे रुपयाला आहे. ही बघा, ही छोटी समई हजार पन्नासला आहे. ही साडेआठशे रुपयाला आहे. आणि हे बघा, हे पाचशे रुपयाला आहे. हा पण एक साडेआठशे रुपयाला आहे. हा साडेसातशे रुपयाला आहे. ही वृंदावन नऊशे रुपयाला आहे आणि हा टर्टर साडेनऊशे रुपयाला आहे. हे बघा, हे पण एक हे ब्रासमध्येच तू बोललीस ना, साडेसातशे रुपयाला आहे है ना. आणि हे बघा, हे सिल्वरमध्ये साडेनऊशे रुपयाला आहे. आणि हे पण एक आहे, हे चारशे रुपयाला आहे ना, चारशे रुपयाला आहे.
चारशे रुपयाला.
हा बघा, एक मेणबत्ती कितीला आहे ती? साडेसातशे.
साडेसातशे.
हे कमळचं कसं आहे? कमळचं मला दाखवशील? हे कमळचं दाखवशील का मला?
हो हो ह्यालाही तसंच आहे. हे पण सोलारवरच चालतं.
ओके,
हे डॉट टू डॉट मॅच करायचे आणि हे पूर्ण फ्लावर असं तयार.
कितीला आहे?
हे सिल्वर गोल्ड प्लेटेड आहे, त्यामुळे हे महाग आहे, एक हजार पन्नास. आणि आमची साईट पण आहे डब्ल्यू डब्ल्यू हो आमची W W dot Sanjyot dot com.
अच्छा, एक हजार पन्नासला आहे ते. आणि साईट काय तुमची? Okay, चालेल, thank you. हा,
Welcome.
Hello, नमस्कार. मी डॉक्टर केतकी गुणे. मी कोल्हापूरवरून आले आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे नित्यम दीपका फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड. ह्याच्यातून आम्ही हर्बल आणि कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स तयार करतो. तुम्ही जर इथे बघितलेत, आपले बारा प्रकारचे वेगवेगळे हर्बल सोप्स आहेत. आता एक साबण जर बघितलास, वन ट्वेंटी फाय ग्रॅमचा आहे. लॉंग लास्टिंग, म्हणजे खूप चांगला टिकतो. ग्रेड वन आणि seventy six percent T F M. ह्याच्यामध्ये सगळे हर्बल एक्स्ट्रॅक्ट यूज केलेले आहेत. सो प्रत्येकाचा शर्टपर्यंत स्मेल तसाच राहतो आणि त्याचे स्किनला बेनिफिट मिळतात. ह्याच्यामध्ये पंचामृत.
काय प्राइस काय प्राइस काय त्याची?
ह्याची seventy five rupees single piece M R P आहे आणि इथे आपण डिस्काउंट ऑफर लावलेली आहे, दोनशेला तीन, कुठलेही तीन घेऊ शकतो.
ओके. अच्छा, यातले कुठले दोनशे रुपयाला तीन. हे एक्झिबिशन मध्ये ऑफर आहे.
तीन एक्झिबिशनसाठी ऑफर आहे.
ओके.
त्याशिवाय आपलं हर्बल शॅम्पू आहे, पूर्ण आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट जे पूर्वी आपण वापरायचो, शिकेकाई, रिठा, आवळा, संत्रा साल, तेच सगळं ह्याच्यात वापरलेलं आहे.
हम्म.
मेनली सल्फेट आणि पॅराबेन फ्री आहे आणि कंडिशनर वेगळा वापरायला लागत आणि खूप कमी क्वांटिटी पुरते.
ओके. अच्छा,
सो हा स- दोनशे एम एलचा तीनशे रुपये एम आर पी आहे याची.
काय प्राइस आहे त्याची?
ह्याच्यावर पण फिफ्टी रुपीज ऑफ आहे, टू फिफ्टीला ते आहे. हे हर्बल फ्लोअर क्लीनर आहे, गिर गाईच्या गोमूत्रापासून केलेलं.
अच्छा, म्हणजे नॅचरल एकदम.
हे वेगळी कन्सेप्ट आहे, एकदम नॅचरल, काही ह्याच्यात नाही. गिर गाईचं गोमूत्र, सिट्रोनेला, नीम अर्क, तुलसी आणि ह्याच्यामध्ये हा कॅम्फर आणि दुसरा म्हणजे भीमसेनी कापूर आणि हा लेमन ग्रास, असे दोन फ्रेग्रन्सेस ठेवलेले आहेत.
ओके. अच्छा, आणि
ह्याच्या अर्धा लिटर आणि एक लिटरची बाटली अवेलेबल आहे. अर्धा लिटरची वन फोर्टी फाईव्हला आणि एक लिटरची two thirty two thirty thirty फाईव्हला अशी.
अच्छा, दोनशे पस्तीस रुपयाला एक लिटर आहे, अर्धा लिटर एकशे पंचेचाळीस रुपयाला आहे.
हो, येस. आणि एकदम दोन लिटर वगैरे घेतलं तर त्याच्यावर पण डिस्काउंट आहे.
डिस्काउंट आहे.
येस. आणि हे एक प्रॉडक्ट आहे लॉ लॉन्ड्री डिटर्जंट आहे लिक्विड.
ओके,
मुलतानी मातीचा बेस आहे. बाकी ह्याच्यामध्ये केमिकल असतं, ह्याच्यामध्ये मुलतानी मातीचा बेस वापरून केलेला आहे.
म्हणजे सगळं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे का?
सगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत, हर्बल, कारण आमची आयुर्वेदाची, मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आणि पाचवी पिढी आहे.
अच्छा,
सो आयुर्वेदाचा पूर्ण बेस आहे आणि त्याच्या ह्याच्यातून हे सगळे प्रॉडक्ट्स केलेले आहेत.
ओके. याची काय प्राईस आहे?
अं, हे पाचशे एम एलचं two eighty five M R P आहे. हे पण आम्ही इथे डिस्काउंटमध्ये देत आहोत टू फिफ्टीला.
चालेल, चालेल.
सो अशी सगळी प्रॉडक्ट रेंज आहे, तर नक्की व्हिजिट करा.
Thank you. Stall number काय तुमचा?
स्टॉल नंबर बत्तीस.
बत्तीस आहे स्टॉल नंबर.
येस, thank you.
ठीक आहे, चालेल. Thank you. हा,
Me Hemant Pawar, Konkan Baug agro tourism farmer produce या नावे आपलं इथं स्टॉल आहे. आम्ही आलोय रत्नागिरी कोकणमधून. आपल्याकडे आमचे प्रोडक्ट्स आहेत, वेगवेगळे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. कोकम सरबत आहे, कोकम आगळ आहे,
अच्छा, कोकम सरबत आहे. काय प्राईस आहे याची?
कोकम सरबत आहे. हे अर्धा लिटर आहे, एकशे वीस, एकशे वीस.
अर्धा लिटर एकशे वीस. आणि दुसरं काय, आगळ कितीला आहे?
आगळ शंभर रुपये आहे, अर्धा लिटर.
आगळ शंभर रुपयाला किती आहे? अर्धा. ठीक आहे.
आंब्याचं लोणचं आहे घरगुती बनवलेलं, उसळी मिरचीचं लोणचं आहे, लोणचं शंभर रुपये दोनशे ग्राम.
हे कितीला आहे लोणचं? शंभर रुपयाला, दोनशे ग्राम.
मिरची लोणचं हे शंभर रुपये दोनशे ग्राम.
अच्छा, हे मिरची लोणचं शंभर रुपये दोनशे ग्राम.
आणि आमचं मेन होम प्रोडक्ट हे आहे अल्फान्सोचा पल्प, स्वीटेनेड पल्प.
ओके,
हापूस आंबा जो आपण खातो त्याला खूप मोठी डिमांड असते.
हो
त्या हापूस आंबा आपण फक्त दोन महिने खातो सीझन पुरता.
बरोबर.
तर हा पल्प आपला दोन वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्ही ऑल सीझन वर्षभर हा पल्प तुम्ही खाऊ शकता,
अच्छा, म्हणजे बाराही महिने खाऊ शकतो आपण.
बारा महिने खाऊ शकता. याची एक्सपायरी डेट दोन वर्षाची आहे, दोन वर्षाची एक्सपायरी डेट.
अच्छा, दोन वर्षाची एक्सपायरी डेट आहे.
आणि हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा यात कलर वगैरे टाकलेला नाही.
हे हापूस आंब्याचं आहे ना, म्हणजे नॅचरल आहे एकदम.
हा खुद्द रत्नागिरीतल्या नॅचरली आमच्याच बागेतल्या हापूस आंब्याचा आपण स्वतःच मॅन्युफॅक्चर केलेला हा पल्प आहे, साडेतीनशे रुपये.
हे साडेआठशे ग्राम कितीला? साडेतीनशे रुपयाला.
आणि दुसरा जो आहे हा शुगरलेस आहे, हा सा साडेआठशे ग्रॅमचा आहे, ज्याची किंमत जाते सहाशे ऐंशी रुपये. आणि हा टोटली नॅचरल आहे, गुठळीयुक्त आहे. जसा डायरेक्ट आपण आंब्याचा हाती रस काढतो तसा रस काढून फक्त बॉईल करून तो, त्याच्यामध्ये शुगर सुद्धा मिक्स नाही, कुठलंही केमिकल नाही.
म्हणजे यामध्ये शुगर मिक्स नाही आहे. कितीला बोलले? साडेआठशे ग्राम सहाशे ऐंशी रुपयाला.
हा साडेआठशे ग्रॅमचे सहाशे ऐंशी रुपयाची प्राइस.
हा,
त्याचप्रमाणे आपलं कोकणातलं मेन प्रोडक्ट म्हणजे फणसाचे तळ फणसाचे तळलेले गरे.
अच्छा,
त्याच्यामध्ये फणसाचे तळलेले गरे जे कोकोनट ऑइलमध्ये फ्राय केले जातात हे टाकले
फणसाचे तळलेले गरे. ओके, कोकोनट मध्ये ती शंभर ग्राम कितीला आहे? शंभर रुपयाला.
शंभर रुपये. दुसरा हे यातला एक नवीन प्रकार आपण यासाठी तयार केलेला आहे याला नवीन, तो म्हणजे मसाला मसाला फणस, एक वेगळा शंभर रुपये.
मसाला, मसाल्यामध्ये हे ऐंशी ग्राम किती? शंभर रुपयाला.
आपली पावस साईडला मिळणारी जी सांडगी मिरची असते ती पाच प्रकारचे मसाले टाकलेली सांडगी मिरची आहे,
अच्छा, सांडगी मिरची. ओके, ही पाचशे ग्राम किती? पन्नास ग्राम आहे.
पन्नास पन्नास ग्रॅम पन्नास रुपये.
पन्नास ग्राम पन्नास रुपयाला.
आणि लसूण चटणी
ही लसूण चटणी किती? लसूण चटणी?
ही पन्नास ग्रॅम आहे, तीस रुपये, तीस रुपये.
अच्छा, पन्नास ग्राम तीस रुपयाला.
आणि त्याचबरोबर हे वेगवेगळे जे आपले व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स आहेत कोकण मेवेचे, त्याचबरोबर आपण लँड डेव्हलपमेंटचं सुद्धा काम करतो. आपण आपल्याकडे स्पाइस गार्डन किंवा वेगवेगळे प्लॉट्स डेव्हलप करून देण्याचं कामही आपण करतो.
ओके, अच्छा,
वेगवेगळे प्लॉट्स आपल्याकडे आता तयार आहेत, दीड एकर, एक एकर, अर्धा एकर असे प्लॉट्स आपल्याकडे तयार आहेत.
चालेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कोणता आहे?
लँड डेव्हलपमेंटचं सुद्धा आपण करतो.
हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपलं कार्ड आहे.
चालेल, चला thank you.
Thank you.
अ, आमच्या स्टॉलचं नाव आहे सारा कलेक्शन्स. मी कविता पेंढारकर. आमच्याकडे थर्टी एटपासून फॉर्टी एट सायझेसपर्यंत कुर्तीज असतात, शॉर्ट लेंथ, लॉंग लेंथ आणि सेट्स. आमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे five fifty to thousand for kurtis and we yes yes शॉर्ट कुर्ती तर फाय हंड्रेडपासून आहे आणि लॉंग कुर्तीज फाय फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, फाय फिफ्टीला स्टार्टिंग प्राईस आहे. फाय फिफ्टीमध्ये कसं शॉर्ट कुर्ता आहे का लॉंग? ओके, ठीक आहे, चालेल. आता आपण हा शॉर्ट कुर्ती बघतोय ना ही.
शॉर्ट कुर्ती आहे, कॉटन, रेग्युलर वॉशेबल आहे, मशीन वॉश करू शकता.
अच्छा, ही कितीला आहे बोलले तुम्ही?
अ, ही फाय हंड्रेड.
ही पाचशे रुपयाला आहे.
येस. लॉंग कुर्तीमध्ये प्रिंटेड कॉटन, समर वेअर,
सुंदर आहे. ही कितीला लॉंग कुर्ती?
ही एट हंड्रेडची रेंज आहे.
अच्छा, ही आठशेची रेंज आहे.
येस येस येस
छान आहे, हाताला पण एकदम वर्क केलेलं आहे, सुंदर आहे. याच्यामध्ये ही किती साईज आहे? एक्सेलची साईज आहे.
ही एक्सेलची साईज आहे फॉर्टी टू. आपल्याकडे thirty eight to forty eight sizes आहे आणि सेट्स पण आहेत, cotton full suit with dupatta, angrakha style.
ठीक, कॉटनमध्ये आहे ना आपण?
Yes, angrakha style kurta आहे याचा, प्रिंटेड. हे पण होम वॉशेबल आहे.
सुंदर कलर आहे याचा.
पॅन्ट अँड कॉटन दुपट्टा.
ही पॅन्ट. अच्छा,
आपल्याकडे ओकेजनल वेअर पण कुर्तीज असतात आणि आता समर चालू आहे, सो मोस्टली आम्ही समर वेअर कलेक्शन ठेवतो.
ह्याची काय प्राईस आहे?
अं, ही फिफ्टीन फिफ्टीची रेंज आहे.
पंधराशे पन्नासची आहे. छान आहे. याचं याचा कलर म्हणजे असं होम वॉश आहे ना, म्हणजे कलरची अशी म्हणजे.
Home wash, home wash, yes, colour fast.
Okay, छान आहे. आणि हे बघा, हा पण एक मस्त आहे पॅटर्न.
Zero finish khadi fabric.
अच्छा, खादीमध्ये आहे काय हा?
Yes, हे खादी आहे, झिरो फिनिश आहे.
कितीला आहे?
ही एट फिफ्टीची रेंज आहे, साडेआठशे.
साडेआठशे रुपयाला. झिरो फिनिश आहे ती.
येस.
ओके,
हे सॉफ्ट मल कॉटन, सेवन फिफ्टीची रेंज.
हिमल कॉटनमध्ये आहे, साडेसातशे रुपयाला. आणि हा व्हाईटमध्ये हा?
ही नाईन हंड्रेडची रेंज आहे ना. हे विथ लायनिंग आहे, with lining आहे.
अच्छा, विथ लायनिंग आहे, नऊशे रुपयाला आहे ते.
Yes, brasso, yes, brasso cotton.
ते पण कॉटनमध्येच आहे ना? अच्छा, Brasso cotton बोलतात का त्याला? ठीक आहे. स्टॉल नंबर काय? स्टॉल नंबर नाही ना?
Thirty, stall number thirty, Sara collections.
ठीक आहे, चालेल, thank you. हा.
Thank.
माझं नाव रुपाली. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे आरवीज कासा दे दुलसेस. मी सगळ्या होममेड चॉकलेट्स करते. जसे आता हे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. कॉटन कँडी आहे, पान आहे, मँगो आहे, रसमलाई आहे, ब्लूबेरी आहे.
अच्छा,
आणि हे दहाच्या पॅकिंगमध्ये आहे, सहाच्या आहे.
कितीला आहे प्राईस काय याची? दहाची?
हे थ्री फिफ्टीचं आहे आणि हे टू फिफ्टीचं आहे.
साडेतीनशे रुपयाला आहे. हे अडीचशे रुपयाला आहे.
येस. आणि हे कलर क्रेयॉन कलर्स असतात.
हां, कितीला आहे ते?
हे चॉकलेट्स आहेत, वेगवेगळ्या कलर्सचे. हे वन ट्वेंटीचे आहे.
ओके.
हे आहे सिक्स्टी सिक्स्टीचे.
अच्छा, साठ रुपयाला पर पीस आहे.
हे रसमलाई, हां, रसमलाई.
ओके, रसमलाई आहे ना ते?
हा पान फ्लेवर आहे, हा मँगो आहे.
ओके, कितीला आहे मिल्क चॉकलेट?
हे मिल्क चॉकलेट्स आहेत वेगवेगळ्या. हे सगळं सिक्स्टीचे पॅकेट्स आहेत.
अच्छा, साठ साठ रुपयाला दोन आहेत ते, है ना?
हां, हे हां, हो, पर पॅकेट सिक्स्टी.
दोन आहे ना त्याच्यात? पर पॅकेट साठ.
हे कार्ड्स आहेत वेगवेगळ्या प्ले फ्लेवर्स सिक्स्टी.
कितीला आहे कारचं?
हे सगळं सिक्स्टीचे.
साठ रुपयाला.
डोनट आहे, हे युनिकॉर्न आहे, डोरेमॉन आहे.
ओके.
हे आहे तुमचा कलर पॅलेट.
हाही पूर्ण चॉकलेट आहे ना?
हो, फुल चॉकलेट आहे आणि वरती जेम्स.
व्हाईट मिल्कमध्ये आहे काय हे?
हां, व्हाईट मिल्क चॉक व्हाईट चॉकलेट आहे.
कितीला आहे?
हे थ्री हंड्रेडचे आहे.
तीनशे रुपयाला. आणि हे फुल्ली गोळ्या?
हे टिकटॅक टो, हे पण थ्री हंड्रेडचे आहे.
हे पण तीनशे रुपयाला आहे.
हे बार्स आहेत, हे रसमलाई बार आहे. हे मुंजीसाठी आपण भटू भटूचं असतं ते त्याचं आहे मोल्ड.
हां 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 ओके.
असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स मिल्कमध्ये आहे, वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, वेगवेगळ्या ओकेशनसाठी.
अच्छा, तुम्ही कस्टमाइज पण करून देतात ना?
सगळे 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 कस्टमाइज.
ठीक आहे. आणि हे कितीला आहे पर पीस आहे?
हे सिक्स्टी रुपीज आहेत आणि हे वरचे जे आहेत ते हंड्रेड रुपीज आहे.
साठ रुपयाला आहे. अच्छा, हे वरचे जे आहे ते शंभर रुपयाला आहे, खालचे ते साठ रुपयाला आहे.
हे फोटो प्रिंट आहे. हां हां आणि हेही फोटो प्रिंट चॉकलेट्स आहेत.
फोटो प्रिंट आहे ना ती? ठीक आहे. हा तुमचा कॉन अच्छा, हे कितीला आहे फोटो प्रिंटचे चॉकलेट आहे?
हे वन फिफ्टीचा पॅक.
दीडशे रुपयाला चार आहेत. चालेल. हे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा कोणता आहे?
Nine eight seven zero three one four zero four eight.
चालेल, thank you.
Thank you.
नमस्कार, मी हेमा ठकार. आमची एच व्ही असोसिएट्स नावाची कंपनी आहे. आम्ही मिलेट्सचे प्रॉडक्ट्स बनवतो आणि ॲक्च्युअल मिलेट्स पण माझ्याकडे सगळे आहेत. हे मिलेट्स सगळ्या प्रकारचे, पाचही प्रकारचे मिलेट्स माझ्याकडे आहेत.
अच्छा, हे सगळे प्रकारचे मिलेट्स आहेत तुमच्याकडे. हे कोणतं आहे?
हे प्रोसो आहेत ना?
अच्छा, प्रोसो.
नाही, हे काही आहे बरे.
तेच प्रोसो.
हां, प्रोसो बरोबर.
प्रोसो अडीचशे ग्राम कितीला? पंच्याऐंशी रुपयाला आहे.
हो. नंतर हे हे बार्नयार्ड आहेत.
हे कोणते आहे? अच्छा, भगर.
भगर, ह्याला भगर म्हणतात.
भगर हे अडीचशे ग्राम कितीला? सत्तर रुपयाला
हे लिटल मिलेट आहेत.
आहे.
हे हे हां, सावा लिटल मिलेट असं म्हणतात, असं नाव आहे, मराठीत सावा म्हणतात.
सावा. ओके, सत्तर रुपयालाही अडीचशे ग्राम आहे.
आणि तर पण हे सगळे प्रोसेस केलेले, म्हणजे धुवून वाळवलेले आहेत.
अच्छा, धुवून वाळवलेले आहे ते.
हां, म्हणजे भिज धुवायचे, भिजवायचे, मग वाळवायचे.
अच्छा,
म्हणजे प्रोसेस, ॲक्च्युली प्रोसेस आहे.
एक काय कोदरा अडीचशे अडीचशे ग्राम कितीला आहे?
गोदरा
पासष्ट रुपयाला आहे.
पासष्ट रुपये.
हे कोणते? राळे.
हे राळ आहे, फॉक्स फॉक्सटेल.
अच्छा, अडीचशे ग्राम कितीला आहे? पंच्याहत्तर रुपयाला आहे.
पण आणि हेच तसे नॅचरल आहे, त्याच्या किमती आहे तसंच आहे, त्यामुळे त्याची किमती त्याच्या कमी आहे.
ओके, हे बघा, हे सगळं नॅचरल. आणि हे काय आहे? पास्ता आहे ना हे?
पास्ता आहे फॉक्सटेल आणि कोडो.
हे कशापासून बनलेलं आहे पास्ता हा?
कोडोचं फॉक्सटेलचं पीठ आणि व्हीट फ्लॉवर, याच्यामध्ये मैदा वगैरे काही नाही, अजिबात नाही.
ओके. अच्छा, मैदा नाही आहे ना यामध्ये. हे कितीला? नव्वद रुपयाला एकशे नव्वद ग्राम आहे.
हां,
हे शेवाळ्या कसल्या आहेत या?
हे नूडल्स आहेत ते.
याचे नूडल्स आहेत हे. हे गव्हाचे आहेत काय?
हां, नाही, हे इथे लिहिलं आहे बार्नयार्ड म्हणजे भगर.
अच्छा, भगरचे ते.
हां,
ओके, मैदा नाही म्हणजे याच्यामध्ये पण.
मैदा नाही, ग्लुटेन फ्री आहे.
अच्छा, कितीला आहे? नव्वद रुपयाला आहे, दोनशे ग्राम.
नव्वद रुपये दोनशे ग्रॅम. हे शेवई म्हणलात तीही इथे आहे फॉक्सटेलची, पण नव्वद
हा, ही शेव आहे. अच्छा, ही कोणती आहे? फॉक्सटेलची. ही एकशे पंच्याऐंशी ग्राम नव्वद रुपयाला आहे.
नव्वद रुपये.
हे ज्वारीचे पोहे आहेत.
अच्छा, ज्वारीचे पोहे येते.
हां,
अच्छा, ज्वारीचे पोहे अडीचशे ग्राम साठ रुपयाला आहे.
आपण हे असे पोहे करू शकतो, जसे पोहे करतो तसे असे पोहे करायचे, पण पाणी चाळणीत काढायचे पोहे आणि पाणी घालायचं आणि लगेच म्हणजे चाळणीतच ठेवायचे, म्हणजे पा पाण्याने जास्त धु धुवायचं नाही आणि मग फोडणीत घालायचं.
तसेच करायचे, म्हणजे आपण जे रेग्युलर पोहे करतो तसेच. अच्छा, असं आहे का?
त्याच्यापेक्षा हे जे आहे लिटल मिलेट, ते त्याचं नुसतं त्याच्याबरोबर नुसतं पाणी शिंपायचं.
हे लिटिल मिलेट सावा.
एक वाटी घेतलं तर अर्धी वाटी पाणी पण पुरे होईल.
अच्छा, हे किती?
नुसतं शिंपायचं, मऊ झालं की मग फोडणीला टाकायचं की दोन मिनटात खायला तयार.
अच्छा, हे दोनशे ग्राम पासष्ट रुपयाला आहे.
हां, हे आहे.
ठीक आहे.
तर हे हे ज्वारीच्या कुरमुऱ्याचे भडंग आहेत.
आणि एक आहे भडंग. अच्छा, ज्वारीचे कुरमुरीचे भडंग अडीचशे ग्राम शंभर रुपयाला आहे.
हां, शंभर रुपये. ही गूळ पावडर आहे.
आणि हे आहे गुळ पावडर आहे.
हेल्थ हेल्थ प्रोडक्ट म्हणून आम्ही गूळ पावडर पण ठेवतो.
बरोबर.
आणि एक किलो एकशे दहा.
कितीला आहे गुळ पावडरची काय प्राइस आहे? एक किलो एकशे दहा रुपये.
हां, हे उपासाची थालीपीठ भाजणी आहे मिलेट
अच्छा, थालीपीठ भाजणी उपासाची एकशे चाळीस रुपयाला अडी अर्धा किलो आहे मिलेटचे.
मिलेटची. आणि ही मल्टी मिलेट थालीपीठ भाजणी.
अच्छा, ही मल्टी मिलेट.
हां,
ओके, ही कितीला आहे? एकशे तीस रुपयाला अर्धा किलो.
एकशे तीस रुपयाला अर्धा किलो. आणि हे ऑक्सटेल खिचडी प्रीमिक्स आहे.
अच्छा, हे खिचडी प्रीमिक्स आहे, म्हणजे डायरेक्ट आप याच्यात म्हणजे सगळे काही आहे, फक्त डायरेक्ट आपलं कुकरमध्ये लावायचे.
हां, हे आमचं हां सगळं काही आहे फक्त. हां, कुकरमध्ये लावली तर लो फ्लेमवर ठेवायची, चारपट पाणी लागतं.
हां,
एवढं घातलं की तुम्ही आवडत्या भाज्या पण त्याच्यात घालू शकता.
ऐंशी रुपयाला ही, ऐंशी रुपये दोनशे.
ऐंशी रुपये दोनशे.
चालेल, thank you. हां, चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.